नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण SRT या संदर्भामध्ये जराशी सविस्तर चर्चा करू. आपल्याकडे जळगाव येथील काही सुशिक्षित शेतकरी आलेले आहे. आपण आता त्यांना काय प्रश्न पडता, जसे नवीन शेती करायची SRT पद्धतीने, तर काय प्रश्न पडता या बाबतीत आपल्याला आपण त्यांना विचारू, ते आपल्याला विचारतील. नमस्कार साहेब, आपण कुठून आला?
नमस्कार नमस्कार.
म्हणजे
धरणगाव, जिल्हा जळगाववरून.
हां, अच्छा. आणि तुम्हाला इथं आल्यावर असं SRT ही शेती कशी वाटली?
आता ज्यानुसार तुम्ही आम्हाला इकडे म्हणजे आपल्या शेताच्या बांधावरती फिरवलं, आतमध्ये फिरवलं किंवा ज्या प्रकारे आपण माती आपण बघितली त्यानुसार असं वाटू लागलं की अशी शेती कुठेच बघितली गेलेली नव्हती.
हां
मी बरेचसे असे बागायती शेती पण बघितलेले आहेत, बरेचसे छान छान असे प्लॉटवरती पण आपण फिरलेलो आहेत, परंतु अशी शेती कुठे बघितली नाही.
हां, बरं. आपण मक्काच्या, बरोबर आहे, आपण मक्काच्या प्लॉटमध्ये खाली गेलो होतो, त्या पण शेताला आपण 6 वर्षापासून नांगरलं नाही किंवा त्याच्यामध्ये काही पाळी वगैरे मारली नाही.
हो हो हो, ओके, हो.
आज त्या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी गांडूळ मिळाले.
गांडुळं मिळाले बऱ्यापैकी आपल्याला तिथे पाहायला मिळालं. म्हणजे जे तण होतं ते एकदम हाताने, आता आमच्या शेतावरती जर गेलं तर जे आपण हे धस म्हणतो त्याला, आम्ही धस म्हणतो आमच्या भागामध्ये, हां, तर ते आमच्या शेतामध्ये आज पण जरी गेले तर ते हाताने कधीच निघणार नाही, ते ट्रॅक्टरानेच काढावं लागतं.
हा, खोड धस, हा आम्ही पण तेच म्हणतो, दसकट.
परंतु आम्ही आता इथे बघितलं की बिलकुल एकदम हलक्या पद्धतीने आम्ही त्याला वरती उपटून काढत होतो आणि मातीचा पण इतका खास सुगंध येतोय की एकदम हवा असा वाटू लागला येतो.
बरं, SRT तंत्रज्ञान आता तुम्हाला करायचं, त्यासाठी तुम्हाला काय प्रश्न पडतील ते मला विचारा, मी समजा थोडक्यात तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो.
येस, हो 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 हो, बर.
तर आपली ही पद्धत जी असते, मी पहिलं आपलं SRT तंत्रज्ञानाविषयी सांगतो. आपलं SRT हे जे तंत्रज्ञान आहे तर हे 3 मुद्द्यावर आपण करतो.
ओके,
पहिला म्हणजे आपण काय करायचं की बेड बनवायचे, तर ते बेड बनवत असताना नांगरून रोट्या करून पूर्ण मेहनत आपल्याला पहिल्या वर्षी करायची.
ओके,
बेड बनवायचा, एकदा तो बेड तयार झाला की तिथून पुढे आपण नांगरायचं नाही, त्याच्यात काही पाळी मारायची नाही. हा झाला एक पॉईंट.
ओके,
दुसरा पॉईंट असा की जे आपण पीक घेऊ त्या पिकाचे खोड आपल्याला जमिनीलाच राहू द्यायची, ते खोड काढून उपटून घ्यायचं नाही, कापून घ्यायचं.
बर, नाही,
हा झाला दुसरा मुद्दा. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पिकाची फेरपालट पाहिजे. यावेळेस जर आपण या ठिकाणी कापूस घेतला तर दुसऱ्या वेळेस इथं का सोयाबीन किंवा मका काय जे असेल ते पिकाची फेरपालट पाहिजे,
ओके ओके ओके, पीक बदल व्हायला पाहिजे.
बदल व्हायला पाहिजे. ह्या 3 मुद्द्यावर आपली ही शेती चालते.
बरं, ओके,
आता तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर तुम्ही ते विचारा की जेणेकरून बाकीच्याही शेतकऱ्यांना त्याचं समाधान होईल.
हो. बरं, आता आपण बेड तयार करतो तर हे बेड प्रत्येक पिकासाठी आपण सेम त्याचे डिस्टन्स असतं का? म्हणजे जे डिस्टन्स आता मका लावायचे आहे, कापूस लावायचे आहे, भुईमुंग आहे, अद्रक आहे, बरेचसे असे नवीन म्हणजे असे बदलून बदलून आपण पीक घेत असतो, तर हा बेडचं जे डिस्टन्स आहे, अंतर, हे सर्वांसाठी सेम असतं का?
हो, सेम असतं. जवळपास महाराष्ट्रामध्ये जे पिकं आपण घेतो, महाराष्ट्रामधले जवळपास जेवढी पिकं आपण घेतो सर्व पिकासाठी हा जो 4.5 फुटाचा बेड आपण बनवला तो हा सर्व पिकात चालतो.
हम्म. हम्म. ओके.
दुसरी गोष्ट की त्याच्यामध्ये आपल्याला काही ट्रॅक्टर वगैरे चालवायचा तर त्यालाही चालतो.
हम्म. हम्म.
ट्रॅक्टर कशासाठी, समजा आता आपण कापूस लागवड केली, कापूस लागवड केल्यावर कापूस निघून गेला आपला आणि आपल्याला कापसाचं शेत ज्यावेळेस तयार करायचं त्यावेळेस आपण काय करतो की या कापसाची उपटून घेत नाही त्याला, या पारंपरिक पद्धतीमध्ये उपटून घेता याची कटाई करतो आपण.
हो. हो. हम्म. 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 हम्म.
तर ती कटाई करण्यासाठी ट्रॅक्टर लागतो आपल्याला, सीडर मशीन म्हणतो आपण त्याला.
हो.
ते सीडरद्वारे ते कुट्टी करतं आणि शेतात पसरवतं.
हम्म. हम्म. हम्म.
तो ट्रॅक्टर बी त्या 4.5 फुटाच्या बेडमध्ये बसतो. त्यासाठी आपल्याला तो 4.5 फुटाचा बेड पाहिजे.
बर. ओके.
आणि दुसरी गोष्ट, आपण जर समजा तो बेड बनवला <clears throat> 4.5 फुटाचा बेड बनवल्याच्या नंतर आपल्याला जर उदाहरण समजा त्यात मक्का लावायची तर त्या दोन्ही ओळीतलं अंतर आपण ठेवतो 1 फूट आणि दोन रोपातलं अंतर 10 इंच अशा पद्धतीने ठेवतो.
हम्म. हम्म. बर.
आणि मधला डिस्टन्स जो येईल इकडची लाईन आणि तिकडच्या बेडची लाईन तर ही 3 फुटाची साधारण येते.
हम्म. अच्छा.
अशा पद्धतीनं आपण मक्का घेतली.
हम्म. हम्म. हम्म.
आता कापूस तूर जर घ्यायची तर ते सिंगल आपण लागवड करतो त्याच्यामध्ये आणि जवळपास टोकन यंत्राने चांगली करतो.
बर.
याच्यामध्ये तुम्हाला 2 अवजार लागत्या.
हम्म.
म्हणजे पहिलं तुम्हाला लागतं टोकन यंत्र की जे 5-6 हजारामध्ये मार्केटमध्ये मिळतं, आणि दुसरी लागतं पाठीवरचा फवारणी पंप, तो एक 3-4 हजारापर्यंत बेसतो.
ओके. मिळतं ते. ओके. बर.
हे जर 2 वस्तू तुमच्याकडे असल्या की तुमची शेती तुम्ही 10 एकर करा, 20 एकर करा, काही अडचण नाही.
हम्म. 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 अच्छा.
तुम्ही फक्त पहिल्या वर्षी बेड बनवून घ्या.
हम्म.
तिथून पुढे तुम्हाला सांगतो, मला इथं 4-4 5-5 लेबर डेली लागायचे.
अच्छा.
मी दररोज सकाळी उठलो की त्यांच्या दर्जात जायचो.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी त्यांच्या दर्जात गेल्यावर ते काही असे होकार द्यायचे नाही एवढे.
नाही नाही.
पण आज परिस्थिती अशी आहे की ते आपल्याला विचारत येतात की बा आहे का काही, तर आपण फक्त एवढं सांगतो की तणनाशक फवारणं आहे, जर ते फवारायला येत असेल तर ये, नाहीतर पाणी द्यायला ये.
हम्म. विचारत येतात. हम्म. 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 ये. बरं बरं.
या दोन्ही तिन्ही कामं आपण त्यांना सांगतो. आणि हार्वेस्टिंगच्या वेळेस बाकीचं त्यांचं असं मध्ये कामच नाही पडत.
ओके. हम्म. हम्म. बरं, आता एक मी तुम्हाला असं विचारतोय साहेब, आता सपोज मला मका लागवड करायची आहे.
बरोबर आहे.
मी बेड तयार केलेले आहेत आपल्या SRTच्या नियमानुसार, बरोबर?
हां हां
मग तिथून आता मला पूर्ण प्रोसेस सांगा आणि पूर्ण म्हणजे मार्केटला मका जाईपर्यंतची प्रोसेस सांगा आता मला पूर्ण.
हां. तर मार्केटला मका नेईपर्यंतची प्रोसेस तुम्हाला आपला एक नंबर आहे 9673 02727975.
हम्म. ओके. हम्म.
हा नंबरला तुम्ही कृषी रोबोट म्हणून सेव्ह करायचं आपल्या मोबाईलमध्ये.
बर.
व्हॉट्सअपला जाऊन त्याला फक्त हाय टाकायचं.
हं. हं.
त्याला हाय टाकलं की तो AI number आहे आपला, म्हणजे AI system आहे ती, की तुम्ही हाय टाकलं की तिकडून तो तुम्हाला प्रश्न विचारेल, तुम्हाला कशाची माहिती पाहिजे, कापसाची पाहिजे, मकाची पाहिजे, सोयाबीनची पाहिजे, तुरीची, कुठल्या पिकाची पाहिजे, ती लिस्ट येते.
ओके. हं. बरं. पिकाविषयी विचारेल. हं.
ते पिकाची लिस्टला तुम्ही क्लिक केलं की ती लिस्ट येईल.
हं.
त्या लिस्टवर की आपण क्लिक करायचं कुठल्या पिकाची पाहिजे, ते पूर्ण तुम्हाला माहिती देतं लगे लागवडीपासून तर मार्केट करेपर्यंत एवढी माहिती आपण त्याच्यामध्ये भरलेली आहे.
बरं. बरं, तर त्याच्यामध्ये कुठलं वाहन आपण वापरायला म्हणजे लागवड करायला पाहिजे याची कंपनी वगैरे हे पण माहिती असते का त्याची?
हां, नाही नाही नाही, कंपनीची शिफारस आपण कुठलीच करत नाही.
बरं बरं, ते नाही करू शकत. हां.
तणनाशकाची करे ना, जे आपण पेस्टिसाईड वापरतो त्याची नाही, किंवा कुठलं म्हणजे कंपनीची कुठलीच आपण शिफारस करत नाही.
ओके. त्याची नाही. म्हणजे तणनाशकची पण शिफारस नसते, म्हणजे असं सुचवत नाही बुवा आपण कुठल्या कंपनीचं नाव नाही सुचवत.
नाही, आपण <clears throat> सुचवत नाही. नाही, फक्त कसं आहे की एखाद्या शेतकऱ्याला जो अनुभव आला आपण तेवढं सांगतो की मी हे औषध, हे तणनाशक फवारलं, त्याचा मला रिझल्ट आला.
हं, हं, हं. ओके.
आपण ते बाकीच्या शेतकऱ्यासाठी तेवढं ते दाखवतो, ज्याचे चांगले रिझल्ट येतील ते.
बरं बरं बरं. अच्छा अच्छा. हं, हं, हं.
अशी शिफारस नाही करत, शिफारस करत नाही किंवा आपलं काही प्रोडक्टही नाही की चला आपण आपलं काही प्रोडक्ट तुम्हाला देतो म्हणून, असं काहीच नाही.
हं, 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 हं. बरं. हं, हं, हं.
हे फक्त आपण एक तंत्रज्ञान तुम्हाला सांगतो की याच्यामुळे तुमचा काय फायदा होईल, की तुमचा जो नांगरणीचा, पाळ्या माराचा, लेबरचा जो खर्च होतो, साधारण 8-10 हजार रुपये हा एकरी खर्च होतो, हा तुमचा खर्च वाचतो.
बरं एक हं, हं, हं. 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 हो. हं, हं, हं.
हा खर्च वाचवतो. आणि दुसरी गोष्ट, तुमचं 15 दिवस अगोदर बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा शेत तयार असतं पीक लागवडीला.
हो हो.
आता जर दुसरा शेतकरी असेल तर याला कापूस,
त्याला भरपूर मशागत करावी लागणार आहे.
हा, कारण याला उपटून घ्यावं लागेल या कापसाला, याला उपटायला त्याला 4-2 दिवस लागतील.
हो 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 हो.
तुम्ही काय एक 10 मिनिटामध्ये त्याला सीडर मशीनला कुट्टी करून घ्याशाल.
हां, ब ब तो एक प्रश्न झाला साहेब, बरोबर. आता समजून घ्या मका असतो, मकाला आपण काय करतो की कापणी त्याची करून घेतो, बरोबर.
हा,
तर तसं मग कापसाला आपण कसं करू शकतो?
कापसाला आपण सीडर मशीन नाही ना, कापूस वेचणं झाला आपला, ज्यावेळेस आपल्याला ते काढून टाकायचं त्यावेळेस ते ट्रॅक्टर भेटतं एक आमच्याकडे किरायाने भेटतं, 1400 रुपये एकर घेतं ते.
हो हो. हां हां. अच्छा.
ते आले की ते काय करता, याची कुट्टी करता आणि पूर्ण शेतामध्ये पसरवले जाते.
हां. तो कुट्टी करण्याच्या अगोदर आपल्याला काय ते कापून द्यावं लागतं का त्यांना?
नाही नाही नाही, काहीच नाही, त्यांचं ते करून घेतात. ते आले त्यांना फक्त दाखवायचं.
म्हणजे ते उभ्या झाडाला ते कट करतात का?
उभ्या झाडाला ते जमिनीपासून 3 इंच वर ठेवता आणि तिथून पुढे पूर्ण कट्टी करतं ते.
ओके.
ते कट करून वावरात पसरवतं.
ओके.
त्या कुट्टीचाही आपल्याला हा सेंद्रिय जमिनीला फायदा म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढतो.
हम्म. फायदा होतो, जमिनीला फायदा होतो त्याच्या. Okay okay okay.
आज आपल्या ह्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब 1% आहे आणि बाकीचं जर तुम्ही रेग्युलर पाहिलं तर तुम्हाला 0.25 एवढा सेंद्रिय कर्ब कमी झालेला आहे.
Okay okay. हम्म. हम्म. अच्छा.
मग याचा एवढा कमी जास्त कर्ब असल्यामुळं याला खतही कमी लागतं आणि खर्च कमी लागल्यामुळं उत्पादन चांगलंच येतं.
हं. हो. बरं. आणि एक अजून एक दुसरा प्रश्न की आपल्याला जसं आता माझं पहिलं वर्ष आहे, मी पहिल्या वर्षापासून आता म्हणजे सुरुवात करणार आहे समजून घ्या SRT करायला, तर मला त्याच्या रिझल्ट SRTचा रिझल्ट किती दिवसामध्ये म्हणजे किती वर्षामध्ये जाणवेल असा?
बरोबर. तुम्हाला पहिल्याच वर्षी रिझल्ट येतो.
बरं.
पहिल्याच वर्षी काय येतो की तुम्हाला वेगळं काहीच सांगत नाही आपण की ते चला बा आपलं काही प्रोडक्ट आहे ते तुम्ही वापरा आणि तुमचं बंद करा, असं काहीच नाही.
हं, हं, हं. हो. ओके.
तुम्ही रेग्युलर जसं करता तसंच तुम्हाला करणं आहे.
तसंच करा. हं.
पहिल्या वर्षी काय होतं की तुम्ही ज्यावेळेस तो बेड तयार करताल त्यावेळेस तुम्हाला काय खत वगैरे घालायचे असले त्याच्यात असेल उपलब्ध तर घालायचे, नाही तर काही गरज नाही.
हं. ओके. हां.
आणि
खत म्हणजे आपलं हे ना की शेणखत, लेंडी खत वगैरे आपलं ते पारंपरिक जे खत असतं ते.
शेणखत, हा रसायन खत काय जे तुमच्याकडे असेल उपलब्ध तर त्याच्यात घालून द्यायचं पहिलंच.
हं, हं. बरं.
आणि नसेल उपलब्ध आता तर एवढं कुठं प्रत्येकाजवळ शेणखत आणि ते जनावरच नाही राहिले तर शेणखत, आणि शेणखतातही एवढं तथ्य नाही.
हं, नसतं एवढं. हं, हं, हं. हो. हं, हं.
आपल्याला जरी वाटत असेल की नाव ठेवायचं नाही जनावर.
म्हणजे जे ओरिजिनल खत.
सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. मी श्री रावसाहेब मोरे यांच्या शेतामध्ये आज पाहणी केली, तर मला खरोखरच त्यांचं तंत्रज्ञान फार एकदम फार चांगल्या पद्धतीनं म्हणजे उत्कृष्ट असं वाटलं. तर माझी शेती जळगाव, कुसुंबा, चिंचोली आणि चिंचोलीपासून माझं गाव धानवड नावाचं, तर ते माझ्या वडिलांना शेती मिळाली मिलिटरीतर्फे. शेती एवढी उपजाऊ नाही आहे, थोडीशी मुरमाड जमीन आहे. तर तिथे सुद्धा मी दादांना घेऊन जाणार आहे. तर तिथे SRT पद्धतीने शेती कशी करायची, तर हे दादांनी मला आश्वासन दिलेलं आहे. तर बघू आता पुढच्या हप्त्यामध्ये कधी आमचं जमलं तर मी त्यांना आमच्या शेतामध्ये घेऊन जाणार आहे. तर SRT पद्धतीने शेती मला सुद्धा काही फायदा देईल असा मला विश्वास आहे. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी आतापर्यंत काही सांगितलं नाही चॅनलला सबस्क्राईब करायचं, पण आज पहिल्या वेळेस सांगतो की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं चॅनल आहे shunya mashagat sheti या नावाने, तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. हा व्हिडिओ मला.